शुगरसाठी पनीर फूल याचा वापर करावा का, अशा बऱ्याच लोकांच्या कमेंट्स होत्या, तर त्याच संदर्भात आज या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी Dr. Malhar Nesari आणि मी देणार आहे तुम्हाला आरोग्याच्या काही टिप्स. तर पनीर फूल ह्याला ऋष्यजिव्हा असं म्हणलेलं आहे चरक संहितेत आणि ते बृहणीय गणात आलं आहे, म्हणजे शरीराची वृद्धी करण्यासाठी, शरीराचं वजन वाढवण्यासाठी टॉनिक म्हणून वापरण्याचं ते औषध आहे. मग हे डायबिटीसमध्ये काम करतं का? तर शुगर कमी करायला त्याचा खूप चांगला उपयोग होतो, पण डायबिटीस जर नवीन नवीन असेल आणि पेशंटचं वजन खूप असेल तर ह्याचा विपरीत परिणाम शरीरावर होऊ शकतो. त्यामुळे सरसकट सगळ्यांनी डायबिटीससाठी हे वापरू नये. ज्यांना डायबिटीस बरोबर वाताचे त्रास, शरीरात कोरडेपणा, थकवा या गोष्टी खूप आहेत, ते हे वापरू शकतात. शिवाय डायबिटीस अनेक वर्ष असल्याने ज्यांचं वजन कमी कमी व्हायला लागलं आहे, डायबिटीस क्रॉनिक झाल्यावर जसं वजन कमी होतं, त्या कॅटेगरीतल्या लोकांना ह्याचा खूप चांगला फायदा होतो. मग हे किती प्रमाणात घ्यायचं? साधारण 4 ते 5 फुलं किंवा 6 फुलं ही पाण्यात भिजवत ठेवून सकाळी ते पाणी गाळून प्यायचं असतं. पण हे लाँग टर्म घेण्याच्या आधी वैद्याचा सल्ला घेणं गरजेचं आहे, कारण हे 1 ते 2 महिन्याच्या वर सलग घ्यायला लागलं तर त्याचा किडनीवर विपरीत परिणाम होत असतो. अशाच आरोग्याच्या टिप्ससाठी फॉलो करा Medhamrut Ayurveda.